शिवसेना उपतालुका प्रमुख विनायक एडके पंचवीस दोन दोन हजार पंचवीस पासून महानगरपालिकेसमोर बेमुदत उपोषणास बसले होते. महानगरपालिकेचा भ्रष्टाचार, नगररचना विभाग, पाणीपुरवठा विभाग या सर्व विभागांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी व नंदकुमार सुतार साहेब यांचे राहते घर बेकायदेशीररित्या पाडण्यासाठी गेलेले महानगरपालिकेचे अधिकारी अण्णासाहेब मगदूम घोरपडे व त्यांची दहा बारा जणांची टीम यांच्यावर सुद्धा चौकशी करून गुन्हे नोंद करा अशी मागणी आम्ही आज उपायुक्त वैभव साबळे साहेब यांना केली. त्यांनी आठ दिवसामध्ये नितीन आळंदी व नगररचना विभागाचे अधिकारी यांच्यावर कारवाई करू असे आश्वासन दिले व पाणी पाजून उपोषण सोडवण्यात आले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख उमाकांतजी कारवेकर, महिला जिल्हा आघाडी जिल्हाप्रमुख राणीताई कमलाकर, सतीश पाटील साहेब, सुशांत कोळेकर, आकाश शिंदे, शिवाजी भोसले, आर्यन सुतार, रणजित जाधव, विराज पोळ उपस्थित होते.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज विनायक येडगे यांनी एक लाक्षणिक उपोषण मागील दोन तीन दिवसापासून केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी उघडकीस आणलेल्या महानगरपालिकेतल्या पाणीपुरवठा विभागाकडील काही कर्मचाऱ्यांच्याकडून झालेला गैरव्यवहार आणि त्याचबरोबर नगररचना विभागाकडील काही विषयांचं बाबत ते उपोषण होतं. याबाबत आता सुदैवानं ह्या आणि योगायोगानं ह्या पाणीपुरवठा संबंधित विषयाचं चौकशी अधिकारी म्हणून माननीय आयुक्तांनी माझीच नेमणूक केलेली आहे. त्यामुळे मी त्यांना इथे जागेवरच आश्वासन दिलं की येत्या आठ दिवसांमध्ये ह्याबाबतची चौकशीचा आम्ही प्रक्रिया पूर्ण करू आणि आठ दिवसात त्यांनाही समक्ष बोलवून तक्रारदार म्हणून त्यांची पूर्ण बाजू ह्या चौकशीचा भाग म्हणून आम्ही स्वीकार करूया. आणि त्याचबरोबर जे नगररचना विभागाबाबतचं त्यांची तक्रार आहे त्याच्याबाबतचाही एक परिपूर्ण प्रस्ताव बनवून तोही माननीय आयुक्तांकडे त्यांच्या अवलोकनासाठी आणि पुढील आदेशासाठी आम्ही त्वरित सादर करू असंही आश्वासन दिलेलं आहे. आमच्या आश्वासनाला मान देऊन या सर्वांनीच आज इथं सुरू असलेलं उपोषण मागं घेतलेलं आहे. याबद्दल मी या त्यांचं आज उपोषण कर करत्या सर्वांचं त्याचबरोबर पत्रकार बंधूंचंही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बोगस नळ कनेक्शनला उद्या बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे.
होय,
एक वर्ष पूर्ण होत म्हणजे बारा महिने उलटूनही यावर कारवाई होत नाही, असं का होतंय?
होय. झालं असं की एकदा चौकशी सुरू करण्यात आली होती, मात्र त्याच्यानंतरही त्या संबंधित कर्मचाऱ्याला माननीय आयुक्तांनी तात्काळ निलंबित केलेलं होतं. मात्र त्यानंतरही त्याचा दुसराही गैरव्यवहार समोर आल्यामुळे दुहेरी त्याची चौकशी सुरू करण्यात आली. महानगरपालिकेमध्ये अशी पद्धती होती की चौकशी अधिकारी म्हणून आपण एक वकील महोदयांची नेमणूक केलेली होती. मात्र त्यांचा कार्यभाराबद्दल थोडंसं माननीय आयुक्त साहेबांचे वेगळे विचार असल्यामुळे त्यांनी एक नवीन पद्धती सुरू करून महानगरपालिकेतल्याच ज्येष्ठ आणि वरिष्ठ जे काही अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही चौकशी समिती नव्यानेच गठीत केलेली आहे. त्यामुळे आतापर्यंत याच्यावर कारवाई म्हणा ह्यातल्या संबंधित जवळजवळ दोन जणांवर निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि ती आज सगळ्यात चालू आहे. मात्र चौकशी पूर्ण होण्याचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये ह्या दोन तीन बाबी आल्यामुळे आणि मधल्या काळामध्ये निवडणुका आणि ह्या बाबींमुळे थोडासा विलंब झालेला आहे. पण येत्या दहा ते पंधरा दिवसात ही चौकशी पूर्ण होईल आणि चौकशीतून जे काही निष्पन्न होईल त्याच्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करण्याची आणि पुढची प्रक्रिया महानगरपालिका प्रशासन नक्की करेल.
नंदकुमार सुतार जे आहेत संजयनगरमध्ये राहणारे, त्यांच्या प्लॉट संदर्भात एक कारवाईचा एक बडगा उचलला होता महापालिका प्रशासनाकडून.
होय,
मग तो चौकशी करून उगारलेला होता की चौकशी न करता ती कारवाईसाठी गेली होती?
याबाबत गुंठेवारीमधील हे प्रकरण आहे. त्याच्यामध्ये झालेलं असं की दोन वैयक्तिक वादाचे विषय होते आणि त्यांना मिळणाऱ्या आठ फुटी रस्त्याबद्दल किंवा एक वहिवाटीच्या बोळाबद्दलची ही तक्रार होती. यामध्ये दोन्ही बाजूंच्या काही कमतरता आपल्याला आढळून आल्या. जसं की जे तक्रारदार होते त्यांचं स्वतःचं गुंठेवारी प्रमाणपत्र चुकीचं असल्याचं आढळून आलं होतं आणि इथे यापूर्वीच बरखास्त करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे प्रतिवादी आहेत तर सुतारांचंही अनधिकृत बांधकाम जागेवर असल्याचं पूर्णपणे निष्पन्न झालेलं आहे. आता ह्यातून एक मध्यम मार्ग म्हणून कुणाचाही रस्त्याची वहिवाट अडू नये यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न केलेले आहेत. आता ती प्रशासकीय आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, त्याच्याबद्दलही सकारात्मक निर्णय करायचा प्रयत्न आहे. आणि याबाबत ज्यांची जी तक्रार आहे की ज्यांनी चुकीची कागदपत्र देऊन चुकीचं प्रमाणपत्र मिळवलं होतं ते नंतर जरी रद्द केलं असेल तरी त्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल नक्कीच काही जणांना दोषी धरावं लागेल. त्याबाबतही आम्ही प्रस्ताव बनवून माननीय आयुक्तांकडे सादर करतो.
आम्ही गेली तीन दिवस झालं महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार विरोधात उपोषणाला बसलो होतो. आता महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे साहेब येऊन आमचं उपोषण सोडवलेलं आहे. त्यांनी उपोषण सोडवताना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पाणी पुरवठा विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे नितीन रमेश आळंदे या व्यक्तीवर कारवाई तर शंभर टक्के करणार, हे आठ दिवसामध्ये आम्ही कारवाई करू आणि त्यांनी त्या कारवाईच्या चौकशीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा बोलवून घेऊ. आणि दुसरी गोष्ट, सुतार साहेब यांच्या प्लॉटच्या संदर्भामध्ये जे काय कोण गेलेले होते अधिकारी त्यांच्यावर सुद्धा आम्ही चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन देऊन आठ दिवसामध्ये कारवाई करतो हा शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत. जर ही कारवाई झाली नाही तर भविष्य काळामध्ये आम्ही परत उपोषणात बसू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नंदकुमार सुतार, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली. अ, गेली तीन दिवस झाले, पंचवीस तारखेपासून मी इथं उपोषणास बसलेले आहे. कारण माझ्यावरती जो झालेला अन्याय आहे अ, त्या अन्यायाकरता मी उपोषणास बसलो होतो. पण आज माननीय उपायुक्त वैभव साबळे साहेब इथं आले व अ, जे काय तो झालेलं अ, अन्याय आहे त्यावरती आपण अ, योग्य तो का कायदेशीर मार्ग काढू आणि आपण आ- आम- तुम्हाला न्याय देऊ, अशा पद्धतीने त्यांनी सा स्वतःहून सांगून माझं उपोषण आज सोडवलेलं आहे. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, ते माझ्यावर अन्याय करणार नाहीत किंवा इतर कुणावर पण अन्याय करणार नाहीत. तर हे अ, त्यां- त्यांनी जर मला व्यवस्थित अ, मा- अ, न्याय दिला तर मला उपोषण करायची काही गरज पण नाही आहे. आणि जर नाही न्याय मिळाला तर मी इथून पुढे परत उपोषणाला बसेन किंवा आणखीन कुठल्याही कायदेशीर मार्गाने मी माझा अ, न्याय घेणार आहे. तर एवढं बोलून मी माझं आज उपोषण सोडतोय वैभव साहेबांच्या सांगण्यावर.